आणि पवार साहेबांनी, आम आदमीने, शिवसेने, सगळ्यांनीच हे मोदीने काय काय घोटाळे केले ते सगळे सांगितले. मी आता त्याचा पुन्हा डबल उल्लेख करणार नाही, पण एक सांगतो बापू, तुम्ही कितीही सांगा, हे नाही सगळे बसलेले इतके कलाकार, याला सगळंच माहिती बरं का. हे रोज बटन दाबी टीव्हीचा आणि याला सगळा पता आहे काय चाललं, काय नाही चाललं, काय नाही. आणि म्हणून या वेळेला बापू यांनी 13 तारखेला मत बी कोणाला द्यायचं हे बी पक्क करेल. हे इथं आपलं ऐकायला नाही आले, हे आले वरचे व्यासपीठावरची एक खट्टी आहे का बा इमानदारीना. खरंच खरं खरं सांगा बरं, तुम्ही मतदान पक्क केलं का नाही केलं? आता काय म्हण तुमच्या डोक्यात आहे, चला ऐकून येऊ, ऐकून नाही येऊ, पाहून येऊ, खरंच व्यासपीठावरची मंडळी एकत्र आहे का? परंतु एक आपल्याला शब्द देतो, केंद्रातल्या नेत्यांनी एकत्र हाक दिली, राज्यातल्या नेत्यांनी एकत्र हाक दिली, तशाच पद्धतीने राज्यात जिल्ह्याचे नेते सुद्धा एकत्र आले आणि मला सांगितलं कल्याण काळे, काँग्रेसच्या नेत्यांनी सगळ्यांनी सांगितलं कल्याण काळे आमचा उमेदवार एकटाच आहे, यालाच उमेदवारी द्या. हे काम काँग्रेसने केलं. आणि महाविकास आघाडीचे जेवढे नेते व्यासपीठावर बसले त्यांनी सुद्धा सांगितलं कल्याण काळे तुम्हाला आता उमेदवारी मिळाली ना महाविकास आघाडीची, आम्ही खंबीरपणे तुमच्या सोबत आहोत. फार अशोकराव जाधवांपासून.